नमस्कार. आता व्हॅलेंटाईन डे असतो आणि आकाशला भूमीला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं, म्हणून आकाश एक ऑनलाईन गिफ्ट मागवतो आणि तो माणूस ते गिफ्ट घेऊन येतो. पौर्णिमा बाहेरच उभी असते आणि त्या माणसाला म्हणते की काय आहे, तर तो म्हणतो की आकाश सरांनी मागवलेलं गिफ्ट आहे. तेव्हा पौर्णिमा त्याला म्हणते खोल, ओपन करते लगेच. तेव्हा तो डिलिव्हरी बॉय म्हणतो अहो असं कसं करणार, मी असं नाही ओपन करू शकत, हे त्यांनीच ओपन केलं पाहिजे. तेव्हा पौर्णिमा म्हणते मी सांगते ना कर तर कर. मग तो मुलगा ते ओपन करतो, तर त्यामध्ये एक छानपैकी गिफ्ट असतं, आकाशने भूमीला मागवलेलं असतं. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते ते गिफ्ट फेकून दे आणि त्यामध्ये आता मी सांगते ते भर. आणि लगेच पौर्णिमा त्याला त्यात ते भरायला सांगते आणि परत पॅक करायला सांगते. आता तो पॅक करून पौर्णिमाच्या हातात देतो. पौर्णिमा म्हणते माझ्याकडे कशाला, तू आतमध्ये आणून दे. आता सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात, तेवढ्यात डिलिव्हरी बॉय येतो आणि भूमी जाऊन ते गिफ्ट घेते. तेव्हा आकाश लगेच म्हणतो भूमी ओपन कर ना, तुझ्यासाठी मी व्हॅलेंटाईन डेचं हे गिफ्ट आणलेलं आहे. आता भूमी खुश होते, कारण एवढ्या सगळ्या याच्यामधून आकाशला माझी आठवण आहे, आकाशला प्रेमाचा दिवस लक्षात आहे, म्हणून त्याने माझ्यासाठी एवढं मोठं गिफ्ट मागवलं आहे. आता आकाश म्हणतो सगळ्यांसमोर ओपन कर, म्हणून भूमी हे पहिले नाश्ता सोडून ते गिफ्ट ओपन करते. गिफ्ट ओपन करताच त्यामधून राख बाहेर पडते. भूमी तो बॉक्स फेकून देते. आता त्या बॉक्समध्ये राख कशी आली हे बघून आकाशला मोठा धक्काच बसतो. तेव्हा भूमी खूप आता घाबरलेली असते राख बघून. आकाश भूमीला जाऊन धीर देतो. भूमी म्हणते आकाश तू हे काय गिफ्ट दिलं आहेस मला, हे कसलं गिफ्ट आहे? तेव्हा आकाश म्हणतो भूमी मला सुद्धा समजत नाहीये, मी तर तुला दुसरं गिफ्ट दिलं होतं, हे गिफ्ट कसं आलं तेच मला समजत नाहीये. आता मात्र ती राख बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. राजा काका तर रागिणीकडे रागाने बघत असतो. त्याला असं वाटत असतं की हे सगळं या रागिणीनेच केलं आहे, तिचंच हे कारस्थान असणार. आजी देखील रागिणीकडे रागाने बघत असते. तेव्हा आकाश लगेच म्हणतो की थांब मी त्या डिलिव्हरी बॉयला विचारतो. आणि डिलिव्हरी बॉयच्या इथे तो धावत येतो. तो जायला निघालेला असतो, तेवढ्यात आकाश त्याला गाठतो आणि म्हणतो ए थांब, मी दुसरं गिफ्ट मागवलं होतं, हे गिफ्ट कसं काय आलं? तेव्हा तो म्हणतो सर मला खरंच माहीत नाही, मला माहीत नाही, जे आलंय ते मी तुम्हाला दिलं. तेव्हा आकाश म्हणतो तू खरं बोलतोयस ना? तेव्हा तो म्हणतो हो. पण आकाशला वाटत असतं की तो खोटं बोलतोय, म्हणून आकाश त्याला एक कानाखाली वाजवतो आणि म्हणतो खरं बोल, नाही तर मी पोलिसांना बोलवेन, तुझी कंप्लेंट करेन, तुझी नोकरी जाईल. आता मात्र पोलिसांचं नाव काढताच तो डिलिव्हरी बॉय घाबरतो आणि तो सत्य सांगतो, हे सगळं तुमच्या घरातल्या एका बाईने मला करायला सांगितलं होतं आणि ती बाई कोण आहे मला तिचं नाव माहीत नाही. तेव्हा आकाश त्या बॉयला घरात घेऊन येतो आणि म्हणतो सांग या घरातल्या बायकांपैकी कोणती बाई होती? तेव्हा डिलिव्हरी बॉय पौर्णिमाकडे हात करतो. आता मात्र पौर्णिमाचं नाव ऐकताच आकाशला मोठा धक्का बसतो. आकाश पुढे येतो आणि पौर्णिमाच्या सणसणीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली हे गिफ्ट चेंज करण्याची? अगं तू असं कसं करू शकतेस? तेव्हा भूमी म्हणते, म्हणजे आकाश काय बोलतोयस तू? आकाश म्हणतो, मी तुला दुसरं गिफ्ट मागवलं होतं, पण भूमी यामध्ये ही राख आहे ना या पौर्णिमाने भरली आणि पौर्णिमाने हे गिफ्ट आणून दिलं. आता मात्र भूमीला देखील मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.